Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Sindhudurg जिल्हा वाहन चालक मालक असोसिएशनची अधिकृत स्थापना झाली असून याची नोंदणी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती जिल्हा अध्यक्ष कृष्णा बाळासाहेब हंकारे यांनी दिली. जिल्ह्यातील वाहन चालक आणि मालक यांच्या समस्या गंभीर आहे. एकंदरीत डिझेल दरवाढ झाली असली तरीही वाहनांची भाडेवाढ झालेली नाही. याचा फायदा ट्रान्सपोर्टरला होतो, पण चालक आणि मालक यांना फायदा होत नाही, अशी माहिती कृष्णा हंकारे यांनी दिली.
जिल्हा वाहतूक संघाची आज संघटना स्थापन केली आहे, पहिली बैठक झाली, काय नेमके अ, चर्चा झाली काय?
तर आपल्या ह्या चाल वाहन चालक मालक असोसिएशन जिल्हा सिंधुदुर्ग हे गेल्या काही वर्षापासून रजिस्टर नव्हतं. तर ह्या काही काही वर्षाचा जो जो आम्ही अभ्यास केला तर त्यामध्ये गाडीवाल्यांची भाडी आहे ती भाडी वाढ कुठेही झालेली नाही आहे. डिझेल वाढ मला वाटते बऱ्या प्रकारे झाली आहे, पण भाडेवाढ कुठेही झाली नाही आहे. आणि जी जी गोष्ट जी भाडेवाढ झाली त्या भाडेवाढीचा फायदा जे ट्रान्सपोर्टचे ब्रोकर होते त्यांना झाला आहे. गाडीवाल्यांना कुठल्याही प्रकारे त्या गोष्टीचा फायदा झाला नाही आहे. गाड्यांच्या किमती वाढल्या आहेत, गाड्यांच्या किमती वाढल्यामुळे गाड्यांचे हप्ते वाढले आहेत आणि ह्या सर्वाचा फायदा हा कुठल्याही प्रकारे गाडीवाल्याला होत नाही आहे. त्या ह्या त्याच्यामध्ये फक्त ट्रान्सपोर्टरचा फायदा होतो आहे, बँकेचा फायदा होतो आहे. रस्त्यामध्ये जे ज्या गाड्या अडवल्या जात आहेत पोलिसांकडून, पोलिसांचे पोलिसांना एंट्री मिळत आहे, त्यांचा फायदा होतो आहे, पण गाडीवाल्या त्याच्यामध्ये कुठेही फायदा होत नाही आहे. तर ह्या गोष्टीचा विचार करून हे आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा चालक मालक असोसिएशन रजिस्टर केलं असून ही आज आमची पहिली बैठक पार पडली. त्यामध्ये आमच्या आलेले काही जे मेंबर आहेत त्यांच्या काही समस्या आहेत त्या आम्ही इथे त्यांनी मांडल्या आहेत आमच्याजवळ, त्या सोडवायला आम्ही प्रयत्न नक्की नक्कीच करतो करत आहोत. व्यतिरिक्त ज्या गाड्या ओव्हरलोड चालत आहेत त्या गाड्यांना कशा प्रकारे त्या त्या ठिकाणी रोख घालता येईल, आळा घालता येईल, या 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 गोष्टीवर आमची आज चर्चा झाली असून मग त्या ह्या संदर्भात आम्ही पुढे काय करता येईल याच्यावर आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि गाडीवाल्यांच्यासाठी आम्ही नक्की यामध्ये आम्ही त्यांना मदत करू.
लक्झरीमधून माल वाहतूक होते, त्याबद्दल काय निर्णय झाला?
सर, लक्झरीमधून जी माल वाहतूक होते त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आम्ही ह्याच्या आधी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले होते आणि आमच्या प्रयत्नांना या गोष्टीमध्ये यश पण आलं आहे. लक्षात आलं का, लक्झरीमधून जी माल वाहतूक होत होती, ज्या गाड्या पॅसेंजरच्या व्यतिरिक्त लगेज घेऊन जात होते ते आता बऱ्यापैकी आटोक्यात आलं आहे. त्यानंतर इथून पुढे सुद्धा पॅसेंजरच्या लगेज शिवाय कोणत्याही प्रकारे आम्ही लक्झरीमधून ट्रान्सपोर्टचं मटेरियल, ट्रान्सपोर्टचा जो माल आहे तो घेऊन त्यांना घेऊन जाऊ देणार नाहीत.
ह्या ह्या विषयावरती पण आमची आमची चर्चा सुरू आहे. त्यानंतर आम्ही याच्यावरती वारंवार कारवाई केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा ह्याच गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तो ट्रान्सपोर्टचा माल हा गाडीवाल्याला कसा भेटेल. आता लक्झरीमधून जे फ्रूट वाहतूक होते ही फ्रूट वाहतूक न होता ही ह्या ट्रान्सपोर्टच्या गाड्यांमधून होईल आणि त्याचा फायदा ट्रान्सपोर्टला ट्रान्सपोर्टच्या गाड्यांना होईल. यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.